अज्ञात भामट्यांनी बंद असलेल्या घराच्या दरवाजाचा कडी कोंडा व कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील सामानाची उचकापाचक करून कपाटातील सुमारे अडीच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व अठ्ठावन्न हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथे पंचवीस मे रोजी सकाळी उघडकीस आली. विलास भागवत गागरे, वयवर्षे पंचावन्न, हे राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील रहिवासी असून सध्या ते राहुरी शहरात राहत आहेत. त्यांचे म्हैसगाव येथे जुने घर आहे. विलास गागरे यांनी त्यांच्या म्हैसगाव येथील जुन्या घरातील कपाटात सोन्याची पोत, कर्णफुले व अंगठी असे सुमारे अडीच तोळ्याचे दागिने व अठ्ठावन्न हजार रुपये रोख रक्कम ठेवली होती आणि घराला कुलूप लावले होते. तेवीस मे रोजी सकाळी विलास गागरे यांनी त्यांच्या म्हैसगाव येथील जुन्या घरी जाऊन पाहिले तेव्हा सोन्याचे दागिने व रोख रक्कम व्यवस्थित होती. पंचवीस मे रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान विलास गागरे यांच्या म्हैसगाव येथील घराच्या दरवाजाचा कडीकोंडा व कुलूप तोडलेले दिसले. विलास गागरे यांनी घरात जाऊन पाहिले असता घरातील सामानाची उचकापाचक करून कपाटातील सुमारे अडीच तोळे सोन्याचे दागिने व अठ्ठावन्न हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अहिल्यानगर येथील श्वान पथक व ठसे तज्ज्ञ घटनास्थळी हजर झाले. ठसे तज्ज्ञांकडून आरोपींचे ठसे मिळवण्यात आले, मात्र श्वान परिसरात घुटमळले. विलास भागवत गागरे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.